हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. गंगापूर तालुक्यातील कादिम शहापूर या गावातील रेशन दुकानदार हा चढ्या भावानं धान्य विक्री करत असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. सदर तक्रार या महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर सुद्धा नोंदवल्या गेल्यात. तर सदरच्या तक्रारी या गटबाजीचं राजकारण असल्याचं दुकानदाराचं म्हणणं आहे. या तक्रारींच्या संदर्भात ग्रामस्थ आणि रेशन दुकानदार यांचं काय म्हणणं आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दत्तात्रय जोशी यांनी.
आमच्या सहा योजनेचं नाव आहे, तर तुमच्याला राशन भेटतं?
भेटत ना.
किती भेटतं?
पंधरा किलो.
किती व्यक्ती तुमच्या कुटुंबामध्ये?
पाच जण.
किती रेट घेतात तुमच्याकडून पैसे?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये घेतात.
माझं नाव दादासाहेब भास्कर पवार आहे. मी कदीम शहापूर येथे राहतो. माझ्या कुटुंबात एकूण व्यक्ती सहा आहे, पण मला राशन फक्त पाच पाचच व्यक्तीचं भेटतं. माझ्या एका मुलाचं नाव दोन वर्षापासून दुकानदाराला अनेक वेळा सांगून पण दुकानदार समाविष्ट करून घेत नाही. दुकानदार मला विचारल्यावर डायरेक्ट सांगतो का तुम्ही ते मुलाचं काय आधार कार्ड वगैरे घेऊन तहसीलला जा आणि तिथं जाऊन तुमचं नाव समाविष्ट करून घ्या, मी काय ना नाव समाविष्ट करीत नाही म्हणतो. आणि दुसरी गोष्ट अशी का आम्हाला भावफलक शासकीय काय आहे हे आम्हाला काय कळत नाही. म्हणजे कसं का भावफलक जर तिथं प्र लावलेला असला तर तो प्रत्येकाला कळेल आणि त्यानुसार ते धान्य आम्हाला घेता येईल. आणि दर महिन्याला आम्हाला पावती भेटायला पाहिजे आणि त्या पावतीनुसार आम्ही ते पैसे पैसे देऊ.
मी राशन दुकानदार कदीम शहापूर, दुकान नंबर एकशे चौसष्ट. आमच्या गावातील जे राशन धान्य दुकान आहे, आजपर्यंत मी व्यवस्थितरित्या वाटप केली सर्व गावाला ऑनलाईनप्रमाणे. त्याचे कार्डधारक आहे त्यांना शंभर टक्के ऑनलाईनप्रमाणे वाटप करून सर्वांना राशन व्यवस्थितरित्या दिलेलं आहे. आणि जे वयस्कर माणसं असतील, ज्यांना चालता येत नाही, कोणी आजारी, अशा वयस्कर माणसाच्या घरी जाऊन त्यांच्या घरी जाऊन स्वतः आतापर्यंत अंगठे घेत आलो आणि त्यांच्या मुलाला सांगितलं बुवा ह्या आजीचा राशन वगैरे तुम्ही घेऊन जा जा, मी अंगठा इथून घेतलेला आहे, मी घेऊन जा जा. असे कामं मी आतापर्यंत करीत आलो आणि माझी ऑनलाईन टक्केवारीसुद्धा शंभर टक्केच आतापर्यंत चांगलीच आहे, नव्वद पंच्याण्णव शंभर टक्के असे आहे. आणि सगळं व्यवस्थित वाटेत चालू असताना तर काही लोक गावातील त्रास देतातच. काहीला हे गोष्टी डोळ्यावर येळ राहतो, माणसाविषयी द्वेष राहतो किंवा गावातील काही राजकारणी घडीमोडी गटबाजी असे चार दोन लोक प्रत्येक गावात असतात. मागच्या वेळेस पण वाटलं पोलीस पाटीलला बोललेलं आलते ते डिस्टन्स आपला सगळ्याचं अंतर डिस्टन्स ठेवून सगळ्यात व्यवस्थित वाटलं, हा सोशल डिस्टन्स ठेवून आणि अजून बी माझं म्हणणं आहे की हे दोन चार हे दोन महिने तीन महिने हे संकटाचे दिवस आहे, सरकार परेशान आहे, सगळ्या व्यव- गावातील गोरगरिबांना धान्य जावा व्यवस्थित आणि तुमच्या हातानं राशन वाटा, तुम्ही येऊन स्वतः वाटा, व्यवस्थित करून घ्या.
सोशल डिस्टन्स.
माझं काही म्हणणं नाही, मला कोणाचं.
पवार, कदीम शहापूर. आमचा स्वस्त धान्य दुकानदार सोपान विठ्ठल चापे, दुकान क्रमांक एकशे चौसष्ट. हा राशन वाढीव दराने विक्री करतो. हे A P L B P एलच्या कुठल्याही प्रकारचं दरफलक त्यांनी दुकानामध्ये उपलब्ध करून घेतलेलं नाही आणि लावलेला पण नाही. संबंधित गावातले बी पी एल लाभधारक, ए पी एल लाभधारक यांनी विचारलं असता ते म्हणते शासनाने जे ठरवून दिलेले दर आहे त्याप्रमाणेच आम्ही विक्री करत आहे. फलक नसल्यामुळं लोकांना समजून येत नाही पैसे किती द्यायचे, काय द्यायचे. आतापर्यंत सं गावामध्ये कोणाला पावती दिली नाही, काहीच नाही, मनमानी कारभार चालू आहे. दुसरी गोष्ट, नवीन नावं समाविष्ट करायचे सांगितले तर ते नवीन नावं देखील ते समाविष्ट करत नाही.
रेशन वाटपावरून निर्माण झालेल्या ग्रामस्थांच्या प्रश्नांना प्रतीक्षा आहे ती उत्तरे मिळण्याची आणि सोबतच वरिष्ठांमार्फत या तक्रारींची पडताळणी व्हावी अशी मागणीही केली जात आहे. प्रतिनिधी दत्तात्रय जोशी, गंगापूर. हे आहे Maharashtra Prakshepan news network. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.